अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha उपचारावर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे आपल्याला महाशिवरात्री निमित्त शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसं करायचं आहे. बघा, यावर्षी रविवारी पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र आलेली आहे आणि महाशिवरात्रीचा हा जो काही काही काळ आहे त्यामध्ये शिवतत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच की भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत. आपण त्यांना भोलेनाथ म्हणत असतो कारण की ते भक्तांवर लवकर प्रसन्न होत असतात. अगदी त्यांच्या भक्तांनी रोज त्यांना जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा ते आपल्या भक्तांवर प्रसन्न राहत असतात आणि त्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याच्या इच्छित मनोकामना ते पूर्ण करत असतात. भगवान शंकर हे देवांचे देव आहेत, ते महादेव आहेत. त्यामुळे त्यांची सेवा केल्यावर खरंच सांगते, आपल्या जीवनातल्या संकटे, अडचणी, विघ्न नक्कीच दूर होतात आणि त्यांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. खरं पाहिलं तर भगवान शंकरांची सेवा ही मोक्षप्राप्तीसाठी असते. बघा, मृत्यू हे अंतिम सत्य आहे, कोणालाही चुकलेलं नाही. आपण जेव्हा भगवान शंकरांची सेवा करतो तेव्हा आपला जो काही जीवनकाळ आहे तो तर आपला सुखी समाधानी जातोच, आपल्यावर कुठलंही आपत्कालीन संकट येत नाही. पण मरणानंतर सुद्धा आपल्याला मोक्षप्राप्तीसाठी आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची असते. सेवा आणि जेव्हा विशिष्ट काळामध्ये आपण जेव्हा विशिष्ट सेवा करतो तेव्हा ती सेवा आपल्याला खूप जास्त पटीने फळ देऊन जाते. म्हणून बघा, आता आजपासून म्हणजे आठ फेब्रुवारीपासून नंदी पक्ष सुरू झालेला आहे आणि रविवारी आहे, म्हणजे बरोबर सात दिवसांनी रविवारी आहे महाशिवरात्र. तर आपल्याला महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकरांच्या जास्तीत जास्त सेवा उपासना करायच्यात. आपल्याला जमतील तेवढ्या सेवा उपासना करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आपल्याकडनं बघा एरवी होत नाही, आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याकडनं एरवी या सगळ्या सेवा होत नाहीत. पण जेव्हा असे विशिष्ट दिन असतात त्या विशिष्ट दिनानिमित्त आपण जेवढा या सेवा करू तेवढा आपल्यासाठी ते चांगलं आहे. आणि आपण सेवा तरी का करतो? आपल्या संसारासाठी आपण सेवा करत असतो. आपलं जे काही जीवन आहे ते सुखी समाधानी जावं, आपल्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी दूर व्हावेत आणि आपल्या कुटुंबातील सदस्याचं आणि आपलं कल्याण व्हावं म्हणून आपण सेवा करत असतो. म्हणून बघा, आपल्याकडनं एरवी सेवा होत नाही, पण जेव्हा असे विशिष्ट दिन असतात तेव्हा नक्की सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्या दिनानिमित्त तरी आपल्याकडनं सेवा घडते आणि आपल्या आयुष्यातली सगळी संकटं, दुःख, अडचणी ही बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात. अनुभव घेऊन बघा, जी कोणी व्यक्ती मनापासून सेवा करते ना तिला याचा अनुभव आहे. तर बघा, तुम्हाला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे.
हे पारायण तुम्ही सात दिवसांसाठी करू शकता किंवा तुम्ही एक दिवसासाठी करू शकता किंवा तुम्ही तीन दिवसांसाठी सुद्धा करू शकता. आता ज्यांना ज्यांना सात दिवसांचं करणं शक्य नाही त्यांनी तीन दिवसांचं करावं. ज्यांना तीन दिवसांचं करणं शक्य नाही त्यांनी जर त्यांची जर इच्छा असेल आणि ते बसू शकत असतील तर तुम्ही एक दिवसातसुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. शिवलीलामृत ग्रंथामध्ये चौदा अध्याय, आता त्यामध्ये एक अध्याय एक्स्ट्रा ॲड झाला आहे पंधरावा, तर तुम्ही चौदा अध्याय पठण करू शकता किंवा तुमची इच्छा असेल तुम्ही संपूर्ण पंधरा अध्यायसुद्धा पठण करू शकता. तुम्ही जर सात दिवसांसाठी हे पारायण करणार असाल तर तुम्हाला रोजचे दोन दोन अध्याय वाचायचे आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच महाशिवरात्री तुम्हाला उद्यापन किंवा सांगता तुम्हाला करायची असते. आता ज्या महिलांचा मध्ये मासिक धर्म येणार असेल मग त्यांनी काय करावं, त्यांनी मासिक धर्म होऊन जाऊ द्या, नंतर तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करा. म्हणजे महाशिवरात्र जरी होऊन गेली आणि तुमचं पारायण कंटिन्यू सुरू राहिलं तरी सुद्धा चालणार आहे. असं काही नाही की महाशिवरात्रीलाच आपली सांगता आली पाहिजे किंवा उद्यापन आलं पाहिजे, असं अजिबात नाही आहे. जर तुम्हाला काही अडचणी असतील किंवा मासिक धर्म येणार असेल, तुम्ही मासिक धर्म होऊन जाऊ द्या, नंतर तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. शेवटी आपली श्रद्धा महत्त्वाची आहे आणि आपण आपली सेवा आणि आपली उपासना महत्त्वाची आहे. आपण आपण ती सेवा किती विश्वासाने करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर आता बघा, ज्यांना तीन दिवसांसाठी हे पारायण करायचं आहे त्यांनी सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा महाशिवरात्रीला तुम्हाला जर उद्यापन करायचं असेल तर तुम्ही आता रविवारी महाशिवरात्र आहे त्या निमित्त तुम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार तुम्ही हे पारायण करू शकता. तीन दिवसांसाठी हे पारायण करू शकता. ज्यांना एकाच दिवसासाठी करायचं आहे त्यांनी महाशिवरात्रीला संपूर्ण दिवसभर हे पारायण करा तरीसुद्धा चालणार आहे, किंवा तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हे पारायण संपूर्ण एका दिवसामध्ये केलं तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. त्या दिवशी तुम्हाला हे पारायण सुरू करायचं आहे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपास जिथे कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की भोलेनाथ, मी आजपासून तुमचं हे हे पारायण सुरू करत आहे, माझ्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझ्या इच्छित मनोकामना पूर्ण करा, अशी तुम्हाला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. आता बघा, ज्यांना भगवान शंकराच्या मंदिरात जाणं शक्य नसेल त्यांनी आपल्या घरामध्ये शिवपिंड असते, तर तुम्ही आपल्या घरच्या घरी पण आपल्या घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही जलाभिषेक करू शकता. त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं हे पारायण तुम्हीच निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि माझ्या इच्छित मनोकामना पूर्ण करा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे पारायण करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता बघा, हे पारायण करताना पूजा मांडणी करावी का, तर पूजा मांडण्याची काही गरज नाही आहे. जर जरी तुम्ही सात दिवसांसाठी किंवा तीन दिवसांसाठी तुम्ही हे पारायण करणार असाल तरी सुद्धा तुम्हाला एका पाटावर हा ग्रंथ ठेवून तुम्हाला वाचायचा आहे. वाचन पूर्ण झाल्यावर म्हणजे रोजचे दोन दोन अध्याय वाचून झाल्यावर तुम्हाला पूर्ण पुन्हा तो ग्रंथ तुम्ही जागच्या जागेवर ठेवू शकता.
किंवा जर तुम्हाला वाटलं की मी हा ग्रंथ हलवणार नाही सात दिवस किंवा तीन दिवसांसाठी तुम्ही पारायण करणार असाल तर मी तीन दिवस हा ग्रंथ हलवणार नाही तरीसुद्धा चालेल. तुम्ही हा ग्रंथ तसाच ठेवला पाटावर, तुमचं पारायण पूर्ण होईपर्यंत तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही रोजचे तुमचे अध्याय वाचून हा ग्रंथ पुन्हा जागेवर ठेवला तरीसुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर पूजा मांडण्याची काही गरज नाही आहे, फक्त तुम्हाला पाटावर हा ग्रंथ ठेवून वाचायचा आहे. वाचत असताना बघा तुम्हाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही घालू शकता किंवा पांढऱ्या रंगाचा तुम्ही ड्रेस घालू शकता. नाही शक्य होत तर काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान करू शकता. आता बघा, ज्या दिवशी तुमचं उद्यापन येणार आहे, ज्या दिवशी तुमची सांगता येणार आहे, त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जो काही नैवेद्य बनवणार असाल, वरण भात भाजी चपाती, तो तुम्हाला तिथे दाखवायचा आहे. पण त्याही अगोदर तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमच्या घरातल्या शिवपिंडीजवळ तुम्ही दाखवू शकता किंवा तुम्हाला शिव मंदिरात जायचं आहे, तुमच्या जवळपास जिथे कुठे भगवान शंकरांचं मंदिर आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. आधी तुम्हाला त्यांच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांना अकरा बेलाची पानं तुम्हाला व्हायची आहेत. त्यानंतर तुम्हाला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो काही नैवेद्य त्यांच्यासाठी बनवणार असाल, वरण भात भाजी चपाती, तो तुम्हाला दाखवायचा आहे. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर पांढरे वस्त्र तुम्हाला तिथे अर्पण करायचे आहेत भगवान शंकरांना, किंवा तिथे जे कोणते पुजारी असतील तुम्ही त्यांना ते पांढरे वस्त्र अर्पण करू शकता. त्यांना तुम्ही दक्षिणा देऊ शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता. अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना दक्षिणा देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्या घरातल्या शिवपिंडीवर पण तुम्ही जलाभिषेक करून तुम्ही त्या शिवपिंडीला पण तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवू शकता. आपल्या घरामध्ये जे तुम्ही बनवणार असाल वरण भात भाजी चपाती, तो नैवेद्य तुम्ही तिथे दाखवू शकता. त्यानंतर तुम्हाला भगवान शंकरांची आरती करायची आहे, त्यांना धूपदीप ओवाळायचा आहे. त्यानंतर बघा, जे तुम्ही नैवेद्य बनवून तुम्ही दाखवणार आहात ते नैवेद्याचं ताट तुम्हाला प्रसाद म्हणून स्वतःला ग्रहण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. उद्यापन फार काही अवघड नाहीये. जर तुम्हाला शक्य असेल भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन तर अवश्य तिथे जाऊन तुम्ही पांढरे वस्त्र अर्पण करा, त्यांना जलाभिषेक करा. त्यानंतर तिथे तिथल्या पूजाला तुम्ही दक्षिणा देऊ शकता. जर शक्य असेल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. शक्य नसेल तर आपल्या घरातल्या शिवपिंडीवर तुम्ही अभिषेक करा, तिथे तुम्ही दही भाताचा नैवेद्य दाखवा. आपल्या घरात जे तुम्ही बनवणार असाल तो तुम्ही नैवेद्य दाखवा. भगवान शंकराची तुम्ही आरती करा. अगदी वातावरण प्रसन्न ठेवून तुम्हाला सगळ्या सेवा करायच्या आहेत. तर अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपण तर करणारच आहोत, पण त्याचबरोबर आपल्याला अजूनही काही सेवा करायची आहे. आता ज्यांना हे पारायण करणं शक्य असेल त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. ज्यांना अजिबात हे पारायण करणं शक्य होत नाही किंवा ज्यांना तेवढा वेळ नसेल, घरात लहान बाळ आहे किंवा इतर कुठल्याही कारणामुळे, त्यांनी शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय रोज पठण करा. अकरावा अध्याय जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्याला रुद्राध्याय पठण केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून बघा, ज्यांना संपूर्ण ग्रंथाचं पारायण करणं शक्य नसेल त्यांनी किमान शिवलीलामृत ग्रंथातला अकरावा अध्याय पठण करण्याचा प्रयत्न करा. आता याला नियम कोणते आहेत? नियम तुम्हाला सांगायचेच राहिले. तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, काळं वस्त्र परिधान करू नका आणि आपल्या घरामध्ये मांसाहार येणार नाही किंवा मांसाहार तुम्हाला करायचा नाही. तर हे तीन नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. तर लक्षात घ्या, हे तीन नियम पाळून तुम्हाला हे पालन करायचं आहे. त्याचबरोबर शक्यतो सात्विक जेवण करण्याचा प्रयत्न करा. कांदा लसूण विरहित तुम्हाला जेवण करायचं आहे. कांदा लसूण वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा. बाकी तुम्ही डाळी, भात, भाज्या, कुठल्याही भाज्या तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. फार याला काही नियम नाही. हे तीन चार नियम आहेत जे तुम्हाला पाळायचे आहेत आणि तुम्हाला हे पालन करायचं आहे. तुम्हाला यामध्ये काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत या नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.